नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या Bondre Agri Tech या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत एकरी झाडाची संख्या कशी काढायची. बरेच शेतकरी मित्र त्या ठिकाणी कपाशी असेल, मिरची असेल, त्या ठिकाणी वांगी असेल, टोमॅटो असेल किंवा फळपिकं आंबा असेल, पेरू असेल, काजू असेल, जे काय फळपिकं किंवा जे काय बारीक बारीक त्या ठिकाणी पिकं वगैरे घेत असतात, त्या ठिकाणी त्यांना एका एकरामध्ये किती झाडं लावायचे, त्या त्या हिशोबाने नर्सरीमधून आपल्याला किती रोपं आणायचे, तर त्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी नियोजन करणं खूप गरजेचं असतं. जर कमी आणले तरी तोटा आणि जास्त आणले तरी तोटा. तर आपण दोन मिनिटांमध्ये त्या ठिकाणी आपल्या क्षेत्रामध्ये किती झाडं लागणार आहे ते एक सूत्र वापरून काढणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. शेतकरी मित्रांनो, त्यासाठी एक सूत्र आहे, झाडाची संख्या बरोबर एकूण क्षेत्रफळ भागिले दोन ओळीतील अंतर गुणिले दोन झाडामधील अंतर. आता तुम्ही उदाहरण घ्यायचं असेल तर त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता, आपण मिरचीचं पीक बरेच शेतकरी मित्र लावतात किंवा कपाशी वगैरे लावत असतात. आणि बरेच शेतकरी मित्र काय करतात, समजा जर तुम्हाला एक एकर त्या ठिकाणी मिरचीचं पीक त्या ठिकाणी लावायचं आहे, तर एक इथं काय सांगितलं, एकूण क्षेत्रफळ. एकूण क्षेत्रफळ काय, जर एक एकर क्षेत्रफळ म्हणजे त्रेचाळीस हजार पाचशे साठ चौरस फूट. मग इथं आपण घेऊ त्रेचाळीस हजार पाचशे साठ आणि इथं काय सांगितलं, दोन झा ओळीतील अंतर गुणिले दोन झाडातील अंतर. आता दोन ओळीतील अंतर बरेच शेतकरी काय चार फूट घेतात, तर इथं आपण चार फूट घेतलं. दोन झाडामधील अंतर काय दीड फूट दोन फूट असतं. आपण इथं समजा एक पॉईंट पाच दीड फूट घेऊ. आता आपल्याला हे चार गुणिले दीड केलं तर उत्तर किती येतं, सहा येतं. म्हणजे आपल्याला काय करायचंय, त्रेचाळीस हजार पाचशे साठ भागिले सहा करायचं. माझ्याजवळ आता हा कॅल्शी आहे, तर मी कॅल्शीवर तुम्हाला हा उत्तर करून दाखवतो. आता तुम्ही बघू शकता इथं काय त्रेचाळीस हजार पाचशे साठ. तर तुम्ही बघू शकता याच्यामध्ये सुद्धा त्रेचाळीस हजार पाचशे साठ भागिले तिथं किती आले, चार बाय दीड, म्हणजे चार गुणिले जर आपण दीड केलं तर उत्तर येतं आपलं सहा. तर इथं आपण सहा केलं तर त्या ठिकाणी आपलं जे उत्तर आहे ते येतं सात हजार दोनशे साठ. म्हणजे जर तुम्ही एका एकरामध्ये चार बाय दीडवर जर त्या ठिकाणी मिरची पिकाची म्हणा किंवा वांगी म्हणा, टोमॅटो म्हणा, कुठल्याही पिकाची जर लागवड केली तर तुम्हाला सात हजार दोनशे साठ रोपं त्या ठिकाणी लागणार आहे. याच ठिकाणी तुम्ही दुसरं फळपीक आहे ते सुद्धा घेऊ शकतात किंवा इतर पिकं आहे ते सुद्धा. त्याचं फक्त काय एकूण क्षेत्रफळ टाकायचं आहे आणि खाली त्या ठिकाणी तुम्हाला जे काय दोन झाडातील आणि दोन रोपातील अंतर आहे ते तुम्हाला टाकायचं आहे. तर अशा पद्धतीनं त्या ठिकाणी तुम्ही सुद्धा तुमच्या शेतामध्ये तुम्हाला कुठलं पीक लावायचं आहे तर त्या हिशोबाने तुम्ही रोपं आणू शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच शेती संदर्भात परिपूर्ण माहितीसाठी आपलं Bondre Agri Tech हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.